नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आज बघा आपल्या आटपाडीतला बाजार आहे. कांद्याचा तराव आणाव म्हणतोय, जरा गाजराचं बी व्हायचं नसेल तर गाजराचं बीज आणाव. ती घरापुढं आंब्यात तुम्हाला म्हणलं नाही वाफा एक सोडलाय, त्यात गाजराचं बी तर इसकाडाव, नसेल तर कांद्याचं तराव तर टोचाव, असं माझं म्हणणं आहे. मग आता बाकीचं काय, कांद्याचं ता हे टोचलेलं रोपच टोचलेलं अंगी लागेल, कारण उन्हाळ्याचं दिसताच खायला तर होईल. मोना आपली लागली बघा बुलेट पुसायला. मोंट्या चांगली पुसाव. हा वाटतंय बरं तुला, वाटतंय बरं? हा इंजेक्शन मारून आणली बरं का काल अंकिताला, मस्तपैकी अंकिताला. पुष्पाताय काय चाललंय मग, जाताय?
जाते की आता, झाला की पाहुणचार.
हा होय, झाला का पाहुणचार चांगला
हा, किती दिवस ठेवून घेता आता? हा, नंबर एक मस्त.
झाला ना?
हा, आता अजून उन्हाळ्यात येते की पाहुणचार घ्यायला, कशाला काळजी करायला.
बर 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 चालतंय चालतंय, या या.
हा, तुम्ही कधी येणार आता मग आमच्या इकडे?
येऊ की काय तुमचं बोका बेकाड असल्यावर ना
हा, बोकडाच येणार असं नाही येणार आता.
आस
काय तुमचं बोकडच होतं का इथं? हा
<laughs> तुमचा काय तर कार्यक्रम काढा मग येऊ
बरं, आता असं करायचंय का, इथून सुरुवात करायची का तुम्हाला?
ना. कशा तर नेमता नाही, तिकडे बीडला साईडला आलं असतं तर चक्कर मारून जाईल.
तिकडं किती रील स्टार आहेत, त्यांना भेटत भेटत या. अहो पाहुणे म्हणून या, रील स्टारचं सोडा तिकडं.
अहो मी रील स्टारला नाही भेटतो, मी सर्वसामान्य माणसाला भेटतो, फॅन्स लोकांसनी.
अहो पण आपण पाहुणे माणसं आहेत, आपल्याकडे ते व्हिडिओचं चक्कर रील स्टारचं ते ठेवायचंच नाही.
बर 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 चालतं, येतो येतो.
नाते नातं म्हणून या तुम्ही काय ते. हं, आता नाते गोते विसरू नका, एवढंच करा.
नाही नाही इसरत नाही.
जितकं कमवले तेवढी ओळख बी ठेवा.
होय होय शंभर टक्के.
हा,
तर मोन मोनाचं चाललंय बघा इकडं बुलेट पुसायचं.
मी एक बनवते.
मोना बुलेट पुसतली का? चकाचक हं? चकाचक केली का? काय आणायचं बाजारात बाय खायला?
काय नको.
हा काय ना ग, त्या आईला सारखी एकच ड्रेस घालते, तुला काही ड्रेस नाही ग? हा नाही, शाळेतला ड्रेसच का पोरगी बघा शाळेतला ड्रेसच काढत नाही बघा. दोन तीन ड्रेस शाळेतला येते, त्या ड्रेसवरच सारखी करते या. नवीन नवीन ड्रेस, मुलकाचा ड्रेस आहे तर बरं ठेवते तशीच. झाली का? बाद झाले सर, चांगली पुसली ना आता? ओके मग काय अडचण नाही. खायला काय आणू सांग इकडे, काय आणायचं सांग, काय आणायचं सांग, काय आणायचं?
काय नाही. काय नाही. केलं केलं
हा केळं, फक्त केळं, दुसरं काय नको का? सफरचंद खाल्लं का आणलेलं? सफरचंद आणलेलं खाल्लं का? चांगलं आहे का? मग सफ सफरचंद आणू का केळं आणू?
आ केलं.
केळं आणू का आता? सफरचंदाला किकला का?
श आठवड्यात बघा सारखी सफरचंद आणली ती शरद भाऊच्या गाड्यावरनं.
पण नका ना, पेरू आणा आणि बोर आणा.
हा अगं पेरू आपल्या पेरूला आहे ती बाय.
बोर नाही
बोर त्याची बुधवारी आणली ती बोर.
असं नाही.
अजून आणू का?
बाबा पिकलं
थांबा, आकाच माझ्या विचार घेऊ दे. आका काय आणायचं बाय?
पुढे आकार
केळ बोर नको ना?
नको.
बोर बरोबर गोड गोड असली तर आणतो बोर. अर्धा किलो बोर आणतो. हम्म केळ आणतो. एक डझन केळ आणू का का दोन डझन आणू?
दोन डझन.
दोन डझन बरोबर. आणटे आणटेच म्हणणं काय आहे बघू मला. आणटे काय आणायचं? केळ. पेरू आहे का आपल्या पेरूला? केळ आणायचं का? बापराव काय आणायचं बापराव? केळ. तर सगळ्यांचं म्हणणं आहे बघा केळ आणायचं आणायचं बघा. पोरांना खायला काय कमी नसतंय, किती बिन खाऊ द्या, चिकार असतंय. काय नाही जावं जिंदगीत. अहो लेकरं म्हणजे आपली लक्ष्मी आहे ती. लेकरं खुश तर आपण खुश का नाही बाया? बस बस बुलेटवर इथे बरोबर तुला येईल का चाला बाया? पाय पोचणार अजून तुला उंची त्या त्यासाठी लोंबकळ म्हणतोय तुला रोज मी. लोंबकळत नाही
पिपी.
तुम्ही, लोंबकळत नाही. मी मी लोंबकळासाठी तो का तिथं शेरला अँगल मारून घेतला होता, केबल अडकवली या. ए वाजवू नका. अँगल मारून घेतला पोर लोंबकळतील म्हणून. मी अडकवलं तर आई करतीत नाही, लोंबकळत नाही ती.
माझ्या हातात पोचत नाही.
अगं बॅलर ठेवायचं, बॅलर चढायचं बारकी कोंड्या.
मला येत नाही बघू कुंड्या.
बरं बरं उद्या तुम्हाला लोंबकळायला लावतो. एक एक मिनिट सगळ्यांना लोंबकळायचं.
उद्या रविवार आहे, सुट्टी.
हा उद्या सुट्टीच आहे.
सुट्टी.
आंघोळ्या केल्या का नाही का? आंघोळ्या करा की. दात घासले का सगळ्यांनी?
हो.
कोणी कोणी दात घासले तर? आणतो
आंघोळ पण घातलं.
आणतो दात घासले का तो? मी मी इथे ठेवतो तर हात भरू नको, मम्मी मारेल बरं का.
मी गाड्या लागली.
मम्मी मारेल तसलं घेत जा नको, तर ती लांब टाकून ये जा मला.
या त्या बापूने तर आंघोळ केली.
होय बघा त्याच्यावर माती कोण टाकली त्या कठ्यावर?
हो.
आणत्या ना ती लुटून लावा आणा करसोनी.
हो.
लय आगावपणा करते आणट्या. आणट्या कुठल्या कुठं बिन माती आणि खडीन सगळीकडे मिक्स करते या.
बघा या असंच राहू द्या बरं का.
होय
आणि इथं असं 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 ती पडेल धरते ना, तसं इथं चिटकवलं तर लगेचच कप होत ना.
होय होय होतंय.
आणि अंडा बघायचं का आमचं?
हा
इधर पुढे अंड ही बापूच आहे बरं का. बघा अंड.
एवढं मोठं कोंबडी नाणं दिली का?
अंड गुडे कितीच आहे.
ए द्या की तिथं द्या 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 तिथं द्या.
ओके, बापूच असलं होतं इथं. त्याच आहे.
आपल्या बंटी रात घातली का खोरड्यात?
होय.
आता थाळी.
द्या द्या बारीक. बन बंटीला घातली का?
होय.
रे रेडीला कारदान टाकलं का? ओके मध्ये. चला आता बघा पुष्पाताईला सोडून यायचं दिघंची मध्ये, तिथनं एस टीला बसवायचं. मी जाणार तसंच आटपाडीला. आटपाडीतनं बाजारातनं तुम्हाला सांगतो कांद्याचा तराव घेऊन येतो.
तर आज कोण कोण
उन्हाळ्यात तुम्हाला सांगतो खायला येतंय हो. उन्हाळ्यात भाजीपाला ही महत्वाचा आहे.
पप्पा ताडव
कांद्याचं पात ही खायला एकदम भारी वाटते.
पप्पा आज कोण कोण येणार आहे?
हा कांद्याचा तराव आज आ कुठला अण्णा?
अण्णा. अण्णा शेटपडचं आणि सद्गुरू आहे आणि ती बुलणीची आहे आणि आणि मामा आणि सोनू माव.
होय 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 होय. तुम्हाला तुम्हाला का बातम्या
मामा कुठलं? मामा नाही आलं.
तुम तुम्हाला का बातम्या लगेच पोचली द्या ना लवकरच.
मामा नाही आलं.
बुलेट चालू केली तर बसली तर पाक फराक जळून निघाल. पळते उठ उठ पळते ते उठ. चालू करतो बुलेट आता. कसं पळते बघा आता, चालू करतो बरं का. पळतोय आता. कशी पळाली का, कशी पळाली का?
आज लय गार लागलं.
कुठं गार तर आहे का?
नाही गार.
गरम झार व्यायाम केलेल्या माणसाला गार लागत नसते.
सकाळी सकाळी ऊन आहे. हो.
आंघोळ करा. कोण करते आता आंघोळ?
मी ताई
ती झाल्यावर करा आंघोळ. हम्म
बापून केली आमची चौघाची.
ती ती तुम्हाला लुटून लावा सांगितली की ती माती आणखी टाकलेली दिसते. हातात टाकू नको कोरसोनी, हात भरवाय नसते.
असं रक्त टाकायचं
अगं तुला कोरसोनी पपड राहते बरं, आण बरं कोरसोनी.
उघडे खुर्ची आहे.
कोरसोनी निघता. अगं ती खुरपण नीट ठेवा बरं एका जागेला. कुठं पण खुरपी लागा तुम्ही टाकताय पण गावत नाही ती.
बघा की मी इथं ठेवलं होतं.
येड्या कुठं पण टाकताय खुरप.
मी ठेवलं तिकडे इकडं
लाव लोटून आणि त्या सर माग
पोपट येत अजून आहे.
पर सगळा कटोरा लुटून काढा. माणसं ही बसती ती फफट ठेवायला नाही अजिबात.
कोण इथे काय स्वच्छ स्वच्छ आहे.
आज धुवून काढू आपण ती बक्षी नळीनं चांगला धुवून काढू. हा टका टक मध्ये. हा
पिवळं पिवळं फरक.
आबासाहेब
बोला साहेब.
झाली का आंघोळ?
आंघोळी करून आलेलो आहे.
वाघ आला त्याच्या आईला, वाघ आंघोळ करून आला. व्यायाम केला गड्याला आता तकाटला. मी आठ दिवस आलो निबार पळतोय गडी निबार बरं का बरं.
बघा, व्यायाम करून आता आंघोळी करून सगळं ओके झालं. आता दूध घालायचं आहे.
बरं फ्रेश वाटतंय ना?
एकदम झकास वाटतंय. आम्ही पण व्यायाम करतोय, तुम्ही पण व्यायाम करा आणि असंच आपला भारत देश उज्ज्वल झाला पाहिजे. तरुण पिढी हीच देशाची आधारस्तंभ आहे.
ही शिकलेली माणसाची भाषा, आपल्या शाळा काय बेळा.